लळिंगच्या लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रेनिमित्त निळा जनसागर उसळल्याचं बघायला मिळालं आहे. धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातून तसेच मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून देखील लाखो भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस्थळी नतमस्तक झाले आहे. यावेळी पोलीस प्रशासन व वन विभागाच्या वतीने चोख असा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी 10 वाहनांची व्यवस्था देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी विविध संघटनांसह राजकीय पक्षांकडून अन्नदानासह विविध कार्यक्रम संपन्न झाले आहे. 31 जुलै 1937 रोजी धुळ्यात कोर्टाच्या कामकाजानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते. त्यावेळी त्यांचा मुक्काम लळिंगच्या लांडोर बंगला या ठिकाणी होता. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दरवर्षी 31 जुलै लांडोर बंगला येथे लाखो भीम अनुयायी नतमस्तक होत असतात. गेल्या 88 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणीची ज्योत अजूनही तेवत आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, माता रमाईंचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. राज्या परराज्यातून लाखो भीम अनुयायी या ठिकाणी दर्शनासाठी येत असल्याने पोलीस प्रशासनाच्या वतीने 400 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आपण लळिंग किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. ठिकठिकाणी आपण पोलिसांसाठी आणि नागरिकांसाठी आपण राऊट्या लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण जी जड वाहतूक आहे, आता इथे गर्दी कमी असल्यामुळे आपण जड वाहतूक चालू ठेवलेली आहे, परंतु दुपारनंतर संपूर्ण जड वाहतूक आहे ती आपण वळवलेली आहे. त्याचप्रमाणे आपण वरती देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. जे सिनियर सिटीजन आहेत किंवा जे आजारी व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी पोलिसांतर्फे आपण 10 वाहनं देखील ठेवण्यात आली आहेत. त्याच्यामध्ये एक एक पोलीस अंमलदार देखील राहणार आहे, जेणेकरून वरती लळिंग बंगल्यापर्यंत जायला त्यांना त्रास होणार नाही. आपण साधारणतः 400 लोकांचा बंदोबस्त इथे लावलेला आहे आणि वाहतूक देखील आतापासून सुरळीत चालू आहे.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लांडोर बंगला येथील स्मृती यात्रा निमित्ताने आलेले सर्व भीम सैनिकांना हार्दिक स्वागत करत आहे. तसंच सालाबादाप्रमाणे आम्ही इथं 1 क्विंटलचा मसाले भात ठेवण्यात येत असतो आणि निळा चौकाच्या वतीने आणि मित्र परिवाराच्या वतीने सालाबादाप्रमाणे कार्यक्रम होत असतो. सर्व भीमानुयांनी सालाबाद येतात दर्शनाला, तसे आले तसे सुखरूप घरी जाईल. तसंच माझ्याकडनं माझ्या निळा चौकाच्या वतीने सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि हार्दिक स्वागत करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. धुळे शहरासह जिल्ह्यातल्या विविध भागात गेल्या 1.5 वर्ष 2703 सर्पदंशाच्या घटना घडल्या आहेत. यात केवळ 4 नागरिकांचा मृत्यू झाला असून 2699 नागरिकांना यशस्वी उपचारानंतर सुखरूप घरी पाठवण्यात आले आहे. तसेच सर्पदंशावरील अँटी स्नेक वेनॉम इंजेक्शनचा मुबलक प्रमाणात साठा असल्याची माहिती भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर अजित पाठक यांनी दिली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात सर्पदंशाच्या घटना घडत असतात. यात बऱ्याच नागरिकांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले जाते. मात्र उपचारात वेळ झाल्याने काही नागरिकांचा मृत्यू देखील झाल्याच्या घटना समोर आल्या आहे. मात्र धुळे जिल्ह्यातल्या सर्पदंशाच्या घटनामध्ये नागरिकांना भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या यशस्वी उपचारानंतर जीवनदान मिळाले आहे. त्यामुळे सर्पदंशाच्या इंजेक्शनचा अँटी स्नेक वेनमचा साठा मुबलक प्रमाणात भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात आहे. तसेच तज्ज्ञ डॉक्टरांची टीम देखील कार्यरत आहे, अशी माहिती भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर अजित पाठक यांनी दिली आहे.
श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे येथे दिनांक 1 जानेवारी 2024 ते दिनांक 31 डिसेंबर 2024 या कालावधीत 2178 रुग्णांवर सर्पदंशाचा उपचार करण्यात आला. त्यापैकी 4 रुग्णांचा सर्पदंशामुळे मृत्यू झाला. 1 जानेवारी 2025 ते आज दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीत एकूण 525 रुग्णांवर सर्पदंशाचा उपचार करण्यात आला. त्यापैकी एकाचाही मृत्यू झालेला नाही. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे येथे सर्पदंशाचे अँटीस्नेक व्हेनॉम मुबलक प्रमाणात शासनाने उपलब्ध करून दिले आहे. तसेच येथे सर्पदंशावर उपचार करणारे तज्ज्ञ डॉक्टर्स व परिचारिका उपलब्ध आहेत. येथे सर्पदंशावर 24 तास मोफत उपचार केले जातात.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.
बारा पत्थर ते राजवाडे संशोधन मंडळपर्यंतच्या करण्यात आलेल्या अर्धवट रस्त्याच्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले असून अनेक अडचणींचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. मनपा प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन रस्ता करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तात्काळ रस्ता न झाल्यास आंदोलनाचा इशारा नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून बारा पत्थर ते राजवाडे संशोधन मंडळापर्यंत रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र पोस्ट ऑफिस जवळच्या रस्त्याचं काम रखडल्याने त्या परिसरात गटारीचे पाणी रस्त्यावर आलं आहे. त्यामुळे नागरिकांना गटारीचे पाणी ओलांडून जावं लागत असल्याने नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता. अतिशय सुंदर काम चालू आहे, त्यात काहीच विषय नाही आहे. परंतु काही या ठेकेदाराने जे काम घेतलेलं आहे, काम सुशिक्षित आहे, सुरक्षित आहे, चांगलं आहे, परंतु एवढा मोठ्या नालीला नालाच करून टाकलेला आहे. पोस्ट ऑफिसमध्ये येणारे जाणारे नागरिक असतात, त्यांना ते वयोवृद्ध असतात, त्या वयोवृद्ध नागरिकांना जाणार कुठून, येणार कुठून, तर कुठं येत नाही. तरी ठेकेदारांनी याच्यात व्यवस्थित काहीतरी ठेवायला पाहिजे. त्यानंतर इथे शाळा आहे, या शाळेत येणारे लहान लहान लेकरं असतात, ते अक्षरशः नालीत कुदून येतात. या ठेकेदाराला समज द्या आमदार साहेब, जर लवकरात लवकर या नालीचं काम केलं नाही तर मला आंदोलन करण्यास भाग पाडू नये. आणि शहरामध्ये गंदगी जास्त झालेली आहे, ते गंदगी सुद्धा सुधारण्यात यावी ही माझी विनंती आहे. तर नाली व्यवस्थित काम करावं, नागरिकांना तकलीफ होऊ नये या संदर्भात मी आपल्याला विनंती करतो. बघू शकता, माय महिलांना उतरतील का पडतील, म्हणून लवकरात लवकर ठेकेदारांनी या ठिकाणी काहीतरी बंदोबस्त करावा, अन्यथा एका आई ताई पडल्या तर मी आंदोलन इथेच करेल नालीत बसून. म्हणून लवकरात लवकर या ठेकेदारांनी विल्हेवाट लावावी, नाही तर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आमदार साहेब, लक्षात घ्या. धन्यवाद.
लवकरात लवकर रस्त्याचं काम न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 1 ऑगस्ट 2025 रोजी नंदुरबारमध्ये संघ गंगा के तीन भगीरथ या द्विअंकी हिंदी नाटकाचे भव्य सादरीकरण होणार आहे. सायंकाळी 5 ते 8 यावेळी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे हा नाट्यप्रयोग सादर केला जाईल. माधव सेवा प्रतिष्ठानच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे नाटक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्षांच्या कार्यप्रवासातील तीन महत्त्वपूर्ण नेतृत्वांचे योगदान आणि प्रेरणादायी संघर्ष यावर आधारित आहे. संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, द्वितीय सरसंघचालक माधवराव गोळवलकर आणि तृतीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांचे कार्य उलगडून दाखवणारा हा प्रयोग नव्या पिढीला संघाची विचारसंपन्न परंपरा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. या नाटकाचे लेखन श्रीधर गाडगे यांनी केले असून दिग्दर्शन संजय पेंडसे यांनी केले आहे. सतीश पेंडसे नेपथ्य, डॉक्टर संगीत चिटणीस संगीत, सारिका पेंडसे निर्मिती, ॲडव्होकेट रमण सेजाड, निलिमा बावणे व अरुणा पुरोहित निर्मिती सहाय्यक यांच्या योगदानातून या नाटकाची निर्मिती झाली आहे. पुणे व मुंबई येथील 30 कलावंत या सादरीकरणात सहभागी होत असून हे नाटक एक वैचारिक आणि सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे.
संघ गंगा के तीन भागीरथ हे जे नाटक आहे, हे नाटक आयोजित करण्याचा हेतू म्हणजे ह्या विजयादशमीला, दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने देशभरामध्ये या वर्षभरात विविध प्रोग्राम फार मोठ्या प्रमाणावर आयोजित होतील. त्यातला हा एक भाग संघ गंगा के तीन भागीरथ नाटक उद्या म्हणजे 1 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी नाट्यगृहात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचा हेतू 100 वर्ष संघाला पूर्ण झाले आहेत. 100 वर्षात पहिले जे तीन सरसंघचालक होते त्यांच्या जीवनाचे प्रमुख बिंदू, त्यांनी केलेला संघर्ष काही प्रमाणात समाजापर्यंत पोचावा. किती कठीण काळ होता त्या त्या वेळेतला, म्हणजे आम्हाला गाढव म्हणा पण हिंदू म्हणू नका असा त्यावेळेस एक प्रचार होता. त्यावेळेस अत्यंत विरोधी परिस्थिती होती आणि त्यांनी कसा त्यातून हे संघटन देशव्यापी, विश्वव्यापी कसं उभं केलं, त्याचे प्रमुख बिंदू त्या नाटकातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
निजामपूर जैतान येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत उर्दू माध्यमिक शिक्षण होते. उर्दू माध्यमिक शिक्षण विद्यार्थ्यांना 11वी 12वीसाठी नंदुरबार, धुळे येथे जावं लागत होते. परंतु अल्पसंख्याक मुली असल्यामुळे पुढील शिक्षण बाहेरगावी जाऊन घेणे शक्य नव्हते. म्हणून खानदेश सेवा मंडळाने हाजी MK junior college सुरू करण्याचा निर्णय घेतला. सन 2025 शैक्षणिक वर्षापासून 130 अल्पभाषी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन ज्युनियर कॉलेज सुरू करण्यात आले. ज्युनियर कॉलेज फलक अनावरण माजी सरपंच सलीम पठाण यांच्या हस्ते करण्यात आले.
क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, रण का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं. तो ये अभी आपकी पढ़ाई के दिन है, तो बहुत सारे लोगों को लगता है कि इन दिनों में सैयारा किया जाए, तो ये सैयारा वैयारा का दिन नहीं है. अगर आपने सैयारा कर लिया तो फिर आपको आवारा घूमना पड़ेगा, इसमें कोई हर्ज नहीं. इसलिए आपसे दरखास्त है यहाँ पे कि आप अपनी ध्यान जो है वो पूरा पढ़ाई पे लगाए, क्योंकि जरा बात मान.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भानुबेन वाणी पब्लिक स्कूलचे अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा, प्रमुख पाहुणे म्हणून निजामपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, निजामपूरचे सरपंच शीतल शहा, संस्थेचे अध्यक्ष शब्बीर पठाण, लियाकत सय्यद, माजी सरपंच अजितचंद्र शहा, संचालक राजेंद्र शहा, माजी पंचायत समिती सदस्य वासुदेव वाणी, ग्रामपंचायत सदस्य ताहिर मिर्झा, मुस्ताक पठाण, जाकीर तांबोळी, समाज अध्यक्ष आसिफ पठाण, युसुफ सय्यद, नंदकुमार विस्पुते, पत्रकार रघुवीर खारकर, पत्रकार परवेज सय्यद, प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते व यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश देखील वाटप करण्यात आले. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर. शिंदे केंद्राची दुसरी शिक्षण परिषद जिल्हा परिषद शाळा कोळदे येथे शिस्तबद्ध व उत्साही वातावरणात पार पडली. सरपंच मोहिनी वळवी, ग्रामविकास अधिकारी संजय देवरे, केंद्र प्रमुख मनोज पवार तसेच विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली.
विद्यार्थ्यांच्या ईशस्तवन व स्वागत गीतात सुरुवात झालेल्या परिषदेत गट शिक्षणाधिकारी जयंत चौरे व शिक्षण विस्तार अधिकारी SN Patil यांनी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. रुपाली सराफ, तुषार देवरे, उमेश बेडसे, अनिल माळी आणि रमेश पवार आदी शिक्षकांनी विविध शैक्षणिक सत्रात आपली मते व सादरीकरण मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सतीश शिंदे यांनी केले. राष्ट्रगीत वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. कोळदे शाळेच्या उत्कृष्ट यजमानपदाची उपस्थितांनी प्रशंसा केली. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.